नमस्कार, मी Pratik Shinde, health and farming consultant. आपण आता पाहतोय बीज प्रक्रिया करायची. हा वरून घेवडा आहे, म्हणजे राजमा, राजमा म्हणतात त्याला, त्याची बीज प्रक्रिया करतोय. आता आपण तडवळे गावात आहे, अमोल भोयटे यांच्या टोपण टोपण करून काय करायचंय, ही जी लागण करायची, तर त्यासाठी बीज प्रक्रिया ती कशी करायची बघा. त्यासाठी आपण वापरतोय बघा सनीचं स्टिकर, सॉइल केअर आणि सनरायझो, या तीन गोष्टी वापरतो. हे काय काम करतं, पहिले जर स्टिकर पाहिलं तर आपलं जमिनीचा आणि पाण्याचा पीएच काय करणार आहे, बॅलन्स करणार आहे. त्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ही. नंतर सॉइल केअर, सॉइल केअर ही आपल्या जमिनीत जी काही बुरशी, ती बुरशी पूर्णपणे खाणार ते आणि 1.5 फुटापर्यंत खाली वाढणार आणि जे सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये आहे ती अवेलेबल फॉर्ममध्ये आपल्या पिकासाठी देणार आहे आणि पांढऱ्या मुळांची पण छान छान पद्धतीने वाढ करणार आहे. आणि तिसरी गोष्ट आपण देतोय सनरायझो. सनरायझो काय करतं, आपल्या ज्या प्लांटच्या मुळामध्ये राहून जी जमिनीतला आणि हवेतील जो नायट्रोजन आहे तो अवेलेबल फॉर्ममध्ये करून देतो. ह्या तीन गोष्टी जर केल्या तर आपल्याला वरखत टाकण्याची गरज नाही. आता ती आपण प्रोसेस करूया, कशी करतोय पहा. हे 25 किलो एका एकराच्या बीज प्रक्रियेसाठी हे 20 किलो बी आहे, त्यासाठी आपण यूज करतोय. आपण काय करूया, हे सनस्टिक पहिल्यांदा टाकूया. आणि सनरायझो पण आपण टाकूयात यामध्ये. आणि हे टाकल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊया, जेणेकरून सॉइल केअर टाकल्यानंतर ना ते व्यवस्थित लागेल ह्याला. हे पहिल्यांदा मिक्स करून परत पुन्हा टाकू. हे 20 किलो बी आहे, त्यामुळे आपण थोडंसं ठेवणार आहे यामध्ये, जास्त सगळं काही टाकणार नाही. एक 50 ml यामधलं शिल्लक ठेवतोय. हे अगोदर आता काय करूयात, आपण मिक्स करूया. असं चोळायचं नाही, मिक्स करताना अशा पद्धतीने करायचं. जवळ म्हणजे पहिल्यांदा असं इकडं, आता मी त्या बाजूने हे आता हे मिक्स झालेलं आहे. आता सॉइल केअर आपण हे टाकणार आहे. सॉइल केअर मिक्स केल्यानंतर त्याचा कलर बघा कसा होता. सॉइल केअर आपल्याला नवीन फॉर्म मध्ये आलेले आहे. याचं जे बुकटी जे सोल्युबल, लगेच सोल्युबल होईल आणि नवीन पॅकेज सुद्धा आहे बघा, अट्रॅक्टिव्ह पॅकेज आहे त्याचं.
हे आपण एका एकरासाठीच 20 किलो बीजसाठी करतोय. हे 25 किलो बी एका एकराला आपण शक्यतो वापरतो. तर यामध्ये थोडंसं आपण ठेवणार आहे आणि पुन्हा 5 किलोसाठी काय होणार, ते यूज होणार आहे. हे थोडंसं ठेवलं यातलं. आता हे पण काय करायचं, अशाच पद्धतीने काय करायचं, मिक्स करायचं. हे कधी पण हातानं चोळायचं नाही. हातानं का चोळायचं नाही, कधी हे बी का नाही पण काय केलं, बीज प्रक्रिया केली. आता ही काय करायचं, आजच्या दिवस असंच पूर्णपणे सुकवायचं आणि सुकून काय करायचं, उद्याच्याला याचं टोपण करायचंय. आता हे केल्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीचा बेनिफिट मिळणार आहे आणि जेणेकरून पिकाची सुरुवातीची स्टेज, जी जर्मिनेशनची स्टेज, ती जर्मिनेशन स्टेज पूर्ण प्रॉपर पद्धतीने येईल आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी आपण काय करू शकतो, नंतर चालू करू शकतो. धन्यवाद. Health, wealth, happiness.